मुंबईतल्या अलियावर जंग राष्ट्रीय मूकबधीर संस्थेनं बडोद्याच्या महाराजा सयाजीराव विद्यापीठाच्या समन्वयातून कर्णबधीर उपजीविका मेळ्याचं मुंबईतल्या वांद्रे इथं आयोजन केलं होतं. जागतिक सामाजिक दिनाचं औचित्य साधत आयोजित या मेळाव्यामध्ये कर्णबधिरांसाठी असलेल्या रोजगाराच्या संधी आणि त्यांना नोकरी देऊ शकणाऱ्या कंपन्यांना एकत्रित आणलं गेलं. याशिवाय कर्णबधिरांना करता येतील असे व्यवसाय, त्यांच्यासाठी एआय कौशल्य विकास कार्यक्रम यांची माहितीही देण्यात आली. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या पाठबळानं आयोजित या मेळाव्यामध्ये भारतीय भाषा सांकेतिक स्वरूपामध्ये बोलू शकणाऱ्या तज्ज्ञांनाही बोलावण्यात आलं होतं. त्यामुळे कर्णबधिरांना उपस्थितांचं म्हणणं पूर्णपणे समजू शकलं. कर्णबधिरांना नोकरीच्या नव्या संधी देत त्यांचं वित्तीय समावेशन करण्याच्या दृष्टीनं हा मेळावा महत्त्वाचा ठरला आहे, असं अखिल भारतीय कर्णबधीर संस्थेचे अध्यक्ष सुनील सहस्रबुद्धे यांनी सांगितलं.
इथे सगळे जे डेफ लोक आहेत ते त्यांना बरेच जॉब्समध्ये बॅरियर्स येतात, त्यांना जॉब्स मिळत नाही आहेत, ते खूप नोकऱ्या शोधतायत, त्यांना मिळत नाही आहे. तर आम्ही MSUनी कोलॅबरेट केलं आहे AYJNIHH बरोबर आणि ह्या कोलॅबरेशनमध्ये सगळ्या डेफ लोकांना इथे बोलवलं आहे. त्यांना त्यांच्या लाईफमध्ये त्यांना जॉब मिळवून देत किंवा त्यांना वेगळे स्किल्स शिकवायचे. तर जर इथे ते लोक सगळे आले तर त्यांचे स्किल्स वाढतील आणि त्यांना आम्ही जॉब्स पण देतो आहे, प्लस त्यांना ट्रेनिंग देतो आहे. तर I hope की सगळे मिळून इथे येतील. भरपूर इथे कंपनीज आहेत, 275, हे सगळे इकडे येतील आणि त्यांना जॉब्स मिळतील, त्यासाठी आम्ही होप करतो.
अली यावर जंग नॅशनल इन्स्टिट्यूट बांद्रा येथे कर्णबधिर दिव्यांगसाठी रोजगार स्वयंरोजगार मेळावा आयोजित केला आहे. यात जवळजवळ 300 दिव्यांगजन आले आहेत. यातील 100च्या वर मुलांना यात रोजगार मिळेल. इथे Doctor Reddy, Tech Mahindra, Big Basket इत्यादी कंपनी सहभागी झाले. सबका साथ सबका विकास ध्येय पुढे ठेवून आम्ही जास्तीत जास्ती आमच्या मुलांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न करत आहेत.